नमस्कार मैत्रिणींनो, गुढीपाडवा म्हणजे नवीन सुरुवात आणि नवीन उत्साह. या विशेष दिवशी जर तुमचा लुक ट्रॅडिशनल आणि ट्रेंडी असेल तर फेस्टिवल मूड आणखीनच खास होईल. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गुढीपाडव्यासाठी तीन अशा ट्रेंडिंग साड्या ज्या तुमच्या लुकला एकदम रॉयल आणि स्टायलिश बनवतील. तर नंबर एकवर आहे आपल्या सगळ्यांची आवडती पैठणी साडी. तिचे सुंदर बॉर्डर आणि सॉफ्ट फॅब्रिक कोणालाही मोहून टाकेल. सोबतच जर तुम्ही मोत्याचे दागिने घालाल तर एकदम क्लासिक आणि महाराष्ट्रीयन लुक तुम्ही कॅरी करू शकता. आजकाल तर बाजारात पैठणी साड्यांमध्ये वेगवेगळे बॉर्डर्स आणि पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात, जसे की मुनिया बॉर्डर्स, चंद्रमुखी साडी, हाफ अँड हाफ पैठणी, विठ्ठला पैठणी असे बरेच प्रकार बाजारात आपल्याला बघायला मिळतात. यांची प्राईजही अगदी हजार रुपयापासून तर दहा हजारापर्यंत आपल्याला बघायला मिळते. तर अशी एक पैठणी साडी आपल्या वॉर्डरोबमध्ये असलीच पाहिजे. नंबर दोनवर आहे बनारसी सिल्क साडी. जर तुम्हाला रॉयल आणि ग्रँड लुक हवा असेल तर ही साडी बेस्ट पर्याय आहे. हिचे भरजरी वर्क आणि सिल्कचा गडद रंग तुम्हाला वेगळाच लुक देईल. ह्या साड्यांची प्राईस जरी जास्त असली तर ह्या साड्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो, कारण ही अशी एक साडी आहे जी कधीही आउट ऑफ फॅशन होत नाही आणि नेहमी बनारसी साडी ही ट्रेंड करत असते. म्हणूनच आपले बॉलिवूड सेलिब्रिटी ह्या साडीला पहिली पसंती देतात. तर मग विचार काय करताय, पाडव्याला अशी एक बनारसी साडी घेऊन टाका. नंबर तीनवर आहे नऊवारी साडी. गुढीपाडवा म्हटलं की नऊवारी साडी कशी विसरता येईल. पारंपरिक मराठी नऊवारी तुम्हाला पूर्णपणे ट्रॅडिशनल आणि ग्रेसफुल लुक देईल. नऊवारी साडीमध्ये तुम्ही वेगवेगळे ड्रेप ट्राय करू शकता. झिगझॅग नऊवारी, पेशवाई नऊवारी असे बरेच प्रकार तुम्ही ट्राय करू शकता. ड्रेपिंग जर जमत नसेल तर तुम्ही रेडी टू वेअर नऊवारी साडी तुमच्यासाठी घेऊ शकता. तर ह्या होत्या गुढीपाडव्यासाठी स्पेशल तीन साड्या ज्या नेहमी ट्रेंड करत असतात. तुम्हाला यापैकी कोणती साडी सर्वात जास्त आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, या गुढीपाडव्याला स्टायलिश आणि पारंपरिक लुक ट्राय करायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बाय.